हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 26 ऑगस्ट, वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका. हरतालिका व्रत हे आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचं व्रत आहे. वर्षभरात येणाऱ्या व्रतांपैकी हरतालिका हे सर्वात श्रेष्ठ व्रत मानले जाते, जे विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुली योग्य वर मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते आणि भाद्रपद महिन्याच्या शुद्ध तृतीया तिथीला हे व्रत केलं जातं. हे व्रत माता पार्वतीने भगवान शिवांना मिळवण्यासाठीचे भक्तीचे स्मरण करत असते, कारण तिने त्यांना पती म्हणून मिळवण्यासाठी हे कठोर व्रत केले होते. तर या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची आराधना केली जाते, ज्यामुळे वैवाहिक सुख आणि समृद्धी मिळते. हरतालिका व्रत हे पार्वतीच्या कठोर तपश्चर्येचं प्रतीक आहे, ज्यासाठी तिने सखींची मदत घेतली होती. तर या हरतालिकेच्या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व हे पार्वती तत्व हे इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतं आणि त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्याचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या मंगळवार हरतालिकेला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून तुम्हाला दीर्घायुष्य लाभेल, जीवनातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे हे नष्ट होतील, सर्व इच्छा फक्त एक दिवसात पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या सकाळीच करायचा आहे. अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, पण जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठून उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही ज्या वेळेमध्ये आंघोळ करता त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आज जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर तो अत्यंत प्रभावी आणि 100% सात्विक उपाय आहे. तर हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला दीर्घायुष्य लाभेल. हरतालिकेचं व्रत देखील पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि प्रगतीसाठीच केलं जातं. व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातनं फक्त एकदाच करू शकतो, तो म्हणजे हरतालिकेच्या दिवशी. म्हणून प्रत्येक घरातील व्यक्तीने, पतीने, पत्नीने ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तर पहा, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारचे लोक राहतात आणि त्यामुळे काय होतं की लोकांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि त्यामुळेच कुठेतरी शत्रुदोष किंवा शत्रूचा त्रास जो आहे तर तो आपल्या जीवनामध्ये येत असतो किंवा आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात. मग त्या इच्छा धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्ती असेल, कर्जमुक्ती संबंधित असेल किंवा त्याचबरोबर शारीरिक मानसिक त्रास तुम्हाला होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी तुम्हाला येत असतील किंवा मग काय होतं तर पहा सतत नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये येत असतील, एखादं काम हातामध्ये घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा मिळणारच नाही असे आपले भाव तयार होत असतील किंवा आपल्या मनामध्ये तशा प्रकारचे विचार तयार होत असतील तर त्यामुळे काय होतं की आपला पूर्ण जोर जो आहे तर तो निगेटिव्ह होऊन जातो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला निगेटिव्ह विचारांचा सामना हा करावा लागत असतो. किंवा आपण अशा एखाद्या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणची ऊर्जा जी असते तर ती आपल्याला कशी आहे हे माहिती नसतं, तर ती ऊर्जा पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे हे आपल्याला माहिती नसतं. तर ती ऊर्जा निगेटिव्ह असेल तर पूर्णपणे याचा प्रभाव आपल्या जीवनावरती पडत असतो आणि त्यामुळे सर्व जे काही दोष आहेत तर ते आपल्या शरीरामध्ये तयार झालेले असतात. हे सर्व दोष दूर करण्यासाठी किंवा मग आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायाने अर्थात तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. अर्थात बघा कष्टाशिवाय पर्याय नसतो, पण कष्टाला कुठेतरी भगवंताची साथ आपल्याला लागत असते आणि त्यामुळे ही साथ मिळावी यासाठी आपण हे सर्व प्रभावी उपाय जे आहेत तर ते करत असतो. ज्या काही पवित्र तिथी असतात त्या तिथींवरती आपण उपाय हे जे आहेत तर ते करत असतो. अगदी साधा सोपा आणि अतिशय सात्विक असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो पाहायला मिळेल. तर उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती हा उद्या तुम्हाला उठता आलं तर तो तुम्हाला उठायचा आहे. आता ब्रह्ममुहूर्त कधी असतो तर 3:30 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंतच्या या काळामध्ये ब्रह्ममुहूर्त असं म्हटलं जातं. जर तुम्हाला हा उपाय करणं या वेळेमध्ये शक्य झालं तर नक्की या वेळेमध्ये करा, पण जर काही कारणास्तव तुम्हाला हा उपाय या वेळेमध्ये करता नाही शक्य झालं तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता ज्या वेळेमध्ये तुम्ही आंघोळ करता त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तर उद्याचा पूजेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सकाळी 5:30 वाजल्यापासून ते 6:30 वाजेपर्यंत असणार आहे आणि या कालावधीमध्ये तुम्ही हरतालिकेचं पूजन जे आहे तर ते करू शकता. आता आपल्या गरुड पुराणामध्ये असं सांगितलं जातं की ज्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, वास्तुदोष असतो, त्या वेळेमध्ये तुम्ही कितीही कष्ट करा किंवा त्या घरामध्ये तुम्ही कितीही कष्ट करा, उपाय करा, त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही. आणि या उपायाने आपला पितृदोष असेल किंवा जराही आपल्यामध्ये जर काही दोष असेल तर तो सुद्धा कमी होण्यासाठी नक्कीच मदत होईल. फक्त उपाय करत असताना तो श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तीने करण्याची खूप गरज असते. कारण पहा, जे काही सण असतात तर त्या सणांमध्ये त्या ज्या काही ऊर्जा असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि ज्या सणांमध्ये आपण हे उपाय करतो किंवा विशिष्ट तिथींवरती आपण जेव्हा उपाय करतो तेव्हा आपल्या पूर्ण प्रगतीवर याचा खूप जास्त प्रमाणामध्ये प्रभाव पडत असतो आणि त्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी आपल्याला हे सर्व उपाय किंवा सर्व सेवा ज्या आहेत तर त्या करणं अत्यंत गरजेचं असतं. आता उद्या तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जागेवरतीच बसून भगवान शिव, माता पार्वती, भगवान श्री गणेशांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी तुम्ही गार, गरम, थंड कोणत्याही प्रकारचं पाणी घेऊ शकता, काहीच अडचण नाही.
आता तुम्हाला काय करायचं आहे, एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. जर तुमच्या आजूबाजूला पवित्र नदी असेल तर त्या नदीमध्ये तुम्ही आंघोळीसाठी गेला तर अतिशय उत्तम. पण जर तुमच्या आजूबाजूला नदी नसेलच तर तुम्ही हा उपाय घरामध्ये सुद्धा करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला मी जे साहित्य सांगत आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्यामध्ये पहिलं असणार आहे ते म्हणजे बेलाचं पान. बेलाचं पान सर्वांनाच माहिती आहे, महादेवांची पूजा ही बेलाच्या पानाशिवाय अपूर्ण असते. त्यामुळे तुम्हाला पहिली वस्तू जी ती घ्यायची आहे ते म्हणजे बेलाचं पान. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची आहे आणि तुम्हाला थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे. तर या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला या वस्तू आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. एक प्लेट तुम्हाला घ्यायची आहे आणि ती हातामध्ये तुम्हाला धरायची आहे आणि शिवपार्वतीचं स्मरण करून या सर्व वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आंघोळीच्या पाण्यात वस्तू टाकल्यानंतर तुम्हाला मी एक मंत्र सांगते, तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर तुम्हाला म्हणायचं आहे हर हर गंगे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला तुमची आंघोळ करायची आहे आणि या सर्व वस्तू ज्या सांगितलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू तुम्हाला घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. वस्तू तुम्ही स्किप अजिबात करू नका आणि आंघोळ करत असताना तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं पठण करा किंवा ओम नमः शिवाय यापैकी तुम्ही कोणत्याही एका मंत्राचं पठण करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आणि सात्विक असा उपाय आहे, याचा तुम्हाला नक्कीच फायदा झालेला हा दिसून येईल. त्यानंतर तुमची आंघोळ झाली की तुम्हाला बेलाचं पान जे आपण पाण्यामध्ये टाकलेलं आहे तर ते काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुमच्या घरामध्ये जर सूतक असेल, पिरियड्स वगैरे महिलांचे चालू असतील तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. याचे सुद्धा तुम्हाला फायदे हे बघायला मिळतील. सर्व शत्रूंचा त्रास दूर होईल, सर्व ज्या काही तुमच्या मनातील इच्छा आहे तर त्या पूर्ण होतील आणि तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.